Shrigonda तालुक्यातील मुंडेकरवाडी येथील 40 वर्ष वयातील महिलेला तिचा गावातील प्रियकर राजेंद्र जगन्नाथ देशमुख व त्याचा साथीदार विभीषण चव्हाण यांनी तिला साताऱ्याला नेऊन तिचा गळा आवळून खून केल्याची घटना घडली. तसेच खुनाचा पुरावा नष्ट करण्यासाठी नजीकच्या कालव्यात मृतदेह फेकून दिलाय. या घटनेनंतर 5 ते 6 दिवसातच पोलिसांनी गुन्ह्याचा छडा लावत दोघा आरोपींना बेड्या ठोकल्यात. राजेंद्र देशमुख याचे गेल्या 5 महिन्यांपासून सदर महिलेशी प्रेमसंबंध होते. सदर महिला राजेंद्र याला सोबत राहण्याचा हट्ट करत होती. त्यामुळे राजेंद्र याने विभीषण चव्हाण याच्या मदतीने खुनाचा कट रचला आणि तिला सातारा परिसरात घेऊन गेले. तेथे त्या दोघांमध्ये पुन्हा वाद झाला आणि त्या ठिकाणी दोघा आरोपींनी महिलेचा गळा आवळून खून करत मृतदेह कालव्यात फेकून दिला. या प्रकरणी पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर अभंग हे करत आहेत. मृत सुभद्राच्या गळ्यात श्रीगोंदा येथील सराफाचा शिक्का असलेले मंगळसूत्र होते. मंगळसूत्रावरील शिक्का पाहून सातारा पोलिसांनी श्रीगोंदा पोलिसांशी संपर्क साधला व श्रीगोंदा पोलिसांनी स्थानिक ठिकाणी चौकशी करून दोघा आरोपींना अटक केली आहे. Bureau report, news today 24, Shrigonda, Ahmednagar.